नमस्कार. आता पार्वती ही घरात राहावी असं ऋषिकेश, नाना आणि जानकीला वाटत असतं, कारण ती खरंच पार्वती आहे की नाही की खोटी पार्वती आहे हे सुमित्राला माहीत असतं. सुमित्रा म्हणते, ही खोटी पार्वती आहे, हिच्यावर विश्वास ठेवू नका. या बाईला जर घरात ठेवायचं असेल तर माझ्या दोन अटी आहेत. ही जर खरी पार्वती असेल तर मी हे घर स्वतः सोडून जाईन आणि ही जर ही खोटी पार्वती असेल तर जानकी हे घर सोडून निघून जाईल. ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा नाना बोलतात, सुमित्रा काय बोलतेस तू हे? सुमित्रा म्हणते, हो, या खोट्या बाईला मी असं घरात ठेवू शकत नाही. आता जानकीला सुद्धा धक्का बसतो. जानकी म्हणते, मला काही करून काहीतरी पुरावा गोळाच केला पाहिजे. म्हणून जानकी आता पुरावे गोळा करत असते. आता जानकी तिच्या रूममध्ये जाते आणि बसलेली असते विचार करत. तर आता ही खोटी पार्वती तिच्या रूममध्ये जाते आणि बसलेली असते आणि बोलते, या जानकीला जर बाटलीत उतरवायचं असेल ना तर म मला खरोखरच रडावं लागेल. ग्लिसरीन वापरून नाही जमणार, मला काहीतरी करावंच लागेल. जर मला मोठा डल्ला मारायचा आहे तर खरं रडण्याचं नाटक करावं लागेल. असं ती एकटीच खोटी पार्वती बडबडत असते आणि तिथे तेवढ्यात नेमकी जानकी येते आणि जानकीने ते सगळं ऐकलेलं असतं. जानकी म्हणते, म्हणजे ही बाई खोटी आहे. आता मला हिच्यावर बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे. ही नक्की इथे का आली आहे, कशासाठी आली आहे आणि कोणाच्या सांगण्यावरून आली आहे. आता जानकी तिथून बाहेर येते आणि ती म्हणते, ऋषिकेशला मी एवढ्यात सांगणार नाही, माझ्याकडे भक्कम पुरावा येऊ दे. तर आता इकडे सुमित्रा ही तिच्या रूममध्ये असते तेव्हा जानकी सुमित्राला भेटायला जाते. सुमित्रा म्हणते, आता कशाला आली आहेस? तेव्हा जानकी म्हणते, आई प्लीज असं करू नका, आई माझं ऐका. आई हे बघा, ही बाई आहे, ही खोटं बोलते हे असं तुम्हाला वाटतंय, मला सुद्धा वाटतंय, पण ही बाई इथे का आली आहे, कशासाठी आली आहे, नेमका हिचा उद्देश काय आणि हिला इथे कोणी पाठवली आहे ते आपल्याला नको का शोधून काढायला? आई, अशी कोणतीही बाई उद्या येईल इथे आणि म्हणेल मी पार्वती आहे, आपण कसा विश्वास ठेवायचा? त्यामुळे या बाईशी गोड बोलूनच आपण सगळं तिच्याकडून माहिती काढून घेतली पाहिजे. त्या सुमित्रा म्हणते, ते तू काहीही कर जानकी, पण तू तिला घरात ठेवून खूप मोठी चूक केली आहेस, हे काही मला आवडलं नाही. तर आता इकडे ऐश्वर्या, सारंग आणि आजी बोलत असतात. ते रूममध्ये ऐश्वर्या बोलत असते. ऐश्वर्या म्हणते, हेच हवंय आपल्याला, त्या आईंच्या जवळ जाणारी जानकी अशीच लांब गेली पाहिजे, दोघींमध्ये भांडणं झाली पाहिजेत आणि आई आपल्यावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे त्यांनी, त्या पूर्णपणे आपल्या बाजूने झाल्या पाहिजेत, म्हणजेच आपल्याला घाव घालता येईल, घाव घालणं सोपं जाईल जर आई आपल्या बाजूने असेल तर. अजून दोघींमध्ये चांगली भांडणं होऊन कडाक्याचं भांडण झालं पाहिजे. दोघी एकमेकींशी बोलता कामा नये, एवढं असं झालं पाहिजे. पार्वतीला सांगायचं आपण, खोट्या पार्वतीला, की विष पेर त्यांच्यामध्ये. तशी लताबाई हुशार आहे, ती तिला सांगायला नको ॲक्टिंग करायला, ती मस्त ॲक्टिंग करते, ती मस्त दोघींमध्ये विष पेरेल. आणि दोघी काय एकदा वेगळ्या झाल्या की आपल्याला ही प्रॉपर्टी आपल्या नावावर करायला वेळ लागणार नाही. आता ऐश्वर्याचा हा प्लॅन कधीच सक्सेसफुल होणार नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.